तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण आताच झालेला विद्यार्थ्यांनो समाज कल्याण भरतीचा आपण पेपर कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. आपण जे चारशे सत्तर पेजेसची पीडीएफ तयार केलेली होती विद्यार्थ्यांनो, त्यामधील बरेच क्वेश्चन्स एक्झामला येत आहेत. ही अतिशय आनंदाची बातमी आहे आपल्या सर्वांसाठी. तसेच इच्छुक विद्यार्थी जोही आहे या पीडीएफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचं आहे. जोही इच्छुक इच्छुक विद्यार्थी आहे नक्कीच कॉल करायचा आहे, सॉरी व्हॉट्सअप करायचा आहे. आणि सुपर क्लास तुम्हाला जर आवडाच्या नंतर विद्यार्थ्यांनो एक लाईक करायचा आहे किंवा सोडण्याच्या पूर्वी तर एक लाईक नक्कीच करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन नक्कीच दाखवायचा आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो की गोल्या घुबड हे कोणत्या लेखकाचे एक टोपण नाव आहे, ते पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये विश्वनाथ बापट, विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णू गोखले किंवा या ठिकाणी वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे दोन, म्हणजेच काय विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे जे आहे गोल्या घुबड हे एक टोपण नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा जो की आहे खवल्या मांजर कुठे राहतो ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. खवल्या मांजर कोणत्या ठिकाणी राहते, त्याला काय म्हणतात, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये दिलेले आहे खुराडे, बीळ, वारुळ किंवा वरील नाही. तर खवळ्या मांजर जो आहे विद्यार्थ्यांनो कशात राहतो, बिळामध्ये राहतो. खुराड्यामध्ये कोण राहते आपण कालच कव्हर केलेली आहे, कोंबडी खुराड्यामध्ये राहत असते. तसेच या ठिकाणी वारुळमध्ये कोण राहते विद्यार्थ्यांनो, तर वारुळमध्ये कोण राहत असतात, तर मुंग्या, मुंग्यांचे वारुळ असते. हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर तुमच्या सक्सेस पाहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला अतिशय महत्त्वाची एक इन्फॉर्मेशन देऊ इच्छितो, ती आपल्या सर्वांनी नक्कीच घ्यायची आहे. विद्यार्थ्यांनो एमपीएससी वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये त्र्याहत्तर पर्सेंट पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, परंतु ही सध्या आपल्याला पाच हजार चारशे नव्याण्णव मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे एमपीएससी राज्यसेवा मेन दोन हजार चोवीस साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर ऐंशी टक्के पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही सातशे नव्याण्णव रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही युनिटी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस इंटिग्रेटेड बॅच आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला ऐंशी टक्क्यापर्यंत सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव होती, पण सध्या ही आपल्याला चार हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे M P S C combined main group B दोन हजार चोवीस साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये ऐंशी टक्केपर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो सातशे नव्याण्णवलाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या. Aakrosh M P S C Rajyaseva prelim दोन हजार पंचवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. पंच्याहत्तर टक्के या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत सात हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला एक हजार नऊशे नव्याण्णवला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, M P S C combined exam main दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅच ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये अठ्ठावन्न पर्सेंट या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला दोन हजार चारशे नव्याण्णव मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला Coupon Code दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. एक हजार रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर तिसऱ्या क्रमांकाचा, की आपल्यासमोर आहे स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव खालीलपैकी कोणते आहे? नरेंद्रनाथ दत्त, सुरेंद्रनाथ दत्त, कीर्तिनाथ दत्त किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर नरेंद्रनाथ दत्त असे जे आहे स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. आता पाहूया की यांचा जो जन्म आहे विद्यार्थ्यांनो कधी झालेला आहे. अठराशे त्रेसष्ट मध्ये कोणत्या ठिकाणी झाला होता तर कोलकाता, कोलकाता या ठिकाणी जन्म झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता मृत्यू कुठे झालेला आहे विद्यार्थ्यांनो? मृत्यू झालेला आहे वर्ष होते एकोणीसशे दोन या वर्षी जे आहे मृत्यू झालेला आहे. कोणत्या ठिकाणी तर एक ठिकाण आहे बेलूर या नावाचं, या ठिकाणी मृत्यू झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा. वित्त आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे ते आपल्याला विचारलेलं. वित्त आयोगाची स्थापना ही कोणत्या वर्षी झालेली आहे? बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न, तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न, या ठिकाणी चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्न किंवा या ठिकाणी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौपन्न. तर वित्त आयोगाची स्थापना ही झालेली आहे बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न या वर्षी या दिवशी. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
जो की आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा, घुबड जिथे राहते त्याला काय म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. घुबड ज्या ठिकाणी राहते त्याला काय म्हणतात, तर खुराडे, बीळ, ढोली किंवा वारुळ. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी तीन योग्य आहे. ढोली असे जे आहे घुबड जिथे राहते त्या ठिकाणाला म्हटले जाते. खुराडे, बीळ आणि वारुळ या, या ठिकाणी कोण राहते ते आपण आधीच कव्हर केलेले आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा की विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी काय आहे? विलिनीकरण म्हणजे काय? आपण बऱ्याच वेळेस ऐकलेले असते की ही कंपनी यामध्ये विलीन झालेली आहे किंवा हा पक्ष या पक्षामध्ये विलीन झालेला आहे. तर विलिनीकरण म्हणजे काय आपल्याला विचारलेलं आहे. विलिनीकरण म्हणजे एकत्रीकरण, अधिग्रहण, अतिक्रमण किंवा वरील नाही. तर विलिनीकरण म्हणजे काय की एकत्रीकरण येणे, दोन पक्ष, दोन कंपन्या किंवा दोन जे पार्टी आहे एकत्रीकरण ज्या एकत्र येतात त्याला विलिनीकरण असे संबोधले जात असते. प्रश्न सातव्या क्रमांकाचा कव्हर करूया. ऐहिक या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऐहिक याच्या या या ऐहिक शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर सांसारिक <clears throat> sorry दुनियावी किंवा या ठिकाणी एहलौकिक. तर ऑप्शन क्रमांक चार एहलौकिक तसेच विद्यार्थी दुनियावी तसेच या ठिकाणी सांसारिक हे सर्व ऐहिक या शब्दाचे एक समानार्थी असलेले शब्द आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर कव्हर करूया प्रश्न आठवा. सुनंद सुनंदा बलराम कुलकर्णी यांचे टोपण नाव खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. टोपण नावावर बरेच क्वेश्चन्स विद्यार्थ्यांनो कालपासून विचारले जात आहेत की लेखकाचे टोपण नाव काय आहे ते, तर नक्कीच कव्हर करायचं आहे तुम्हा सर्वांनी. सानिया, सोनिया किंवा या ठिकाणी मधुमती किंवा वरील नाही. तर सुनंदा बलराम कुलकर्णी यांचे टोपण नाव म्हटले तर सानिया हे योग्य टोपण नाव आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पहिले वृत्तपत्र कोणते होते? आता बरेच विद्यार्थ्यांनी पहिले वृत्तपत्र हा क्वेश्चन आलेला होता म्हणत आहेत, कोणी म्हणत आहे विद्यार्थ्यांनो पहिले त्यांचे पाक्षिक कोणते होते असा प्रश्न आला होता. तर या प्रकारचा एक डाऊट आहे, पण आपण घेतलेले आहे की पहिले वृत्तपत्र कोणते आहे ते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वृत्तपत्रावर आला होता प्रश्न हे मात्र नक्की. तर मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता किंवा प्रबुद्ध भारत. तर पहिले म्हटलं तर मूकनायक आहे. कोणत्या वर्षी सुरू झाले होते? एकोणीसशे वीस या वर्षी सुरू झालेले आपल्या सर्वांना लक्षात येते. त्यानंतर विद्यार्थ्यांनो हे तीन वर्षे चालले आणि त्यानंतर हे वृत्तपत्र बंद पडले. त्याच्यानंतर बहिष्कृत भारत विद्यार्थ्यांना सुरू करण्यात आले एकोणीसशे सत्तावीस या वर्षी जे आहे हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलेले होते. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो हेही सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस म्हणजेच काय तीन वर्षे हेही वृत्तपत्र चालले. त्याच्यानंतर हेही बंद पडले. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो हे एकोणीसशे एकोणीसशे तीसला जे आहे विद्यार्थ्यांनो हे वृत्तपत्र सुरू झालेले आहे आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो एकोणीसशे तीसला सुरू झाले आणि एकोणीसशे छप्पनला हे वृत्तपत्र बंद पडले आणि त्याच्यानंतर एकोणीसशे छप्पनला हे विद्यार्थ्यांनो बहिष्कृत भारत वृत्तपत्र सुरू करण्यात आले एकोणीसशे छप्पनला. तर हा सर्व डेटा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे, कारण वृत्तपत्राविषयी प्रश्न या ठिकाणी हा जरी विचारला तर दुसरे हे प्रश्न आपल्याला येणाऱ्या शिफ्टमध्ये विचारू शकतात, येणाऱ्या दिवसामध्ये विचारू शकतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दहाव्या क्रमांकाचा की असा आहे विद्यार्थ्यांनो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत किती रुपये दर महिन्याला दिले जातात ते आपल्याला विचारलेलं आहे. महत्त्वाची योजना आहे आणि सोपा पण प्रश्न आहे, सर्वांना उत्तर येत असेल, दर महिने किती पैसे दिले जात असतात. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्याला विचारलेलं आहे की पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, तीन हजार किंवा एक हजार. तर दर महिन्याला विद्यार्थ्यांनो पंधराशे रुपये दिले जात असतात. ज्याही बहिणीचे जे वय आहे विद्यार्थ्यांनो एकवीस वर्ष, ते या ठिकाणी सहासष्ट ते सदुसष्ट वर्ष ज्यांचे वय आहे या या दोन्हीच्या मधामध्ये त्यांना महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत, हे लक्षात येते. प्रश्न अकरावा कवर करूया. पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पण या ठिकाणी सांगू इच्छितो की परीक्षेमध्ये विचारलं होतं की पुढीलपैकी कोणती एक पश्चिम वाहिनी नदी नाही असं विचारलेलं होतं, पण आपल्याला क्वेश्चन ऑप्शन्स माहिती नसल्या कारणास्तव आपण उलटा केलेला आहे. कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे ते विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये साबरमती, नर्मदा, तापी किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार तापी नदी तसेच नर्मदा नदी तसेच विद्यार्थ्यांनो या ठिकाणी साबरमती नदी, ह्या सर्व जे नद्या आहेत पश्चिम वाहिनी नद्या असलेल्या आपल्या सर्वांना लक्षात येतात. घेऊया प्रश्न बारावा या ठिकाणी काय आहे तो, विठोबा मंदिर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. विठोबा मंदिर कोठे स्थित आहे तर या ठिकाणी परळी वैजनाथ, पंढरपूर, माहूर किंवा वरील नाही. तर विठोबा मंदिर विद्यार्थ्यांना म्हटले तर पंढरपूर या ठिकाणी स्थित असलेले लक्षात येते. पंढरपूरला विद्यार्थ्यांनो भारताची काय म्हणतात, भारताची भारताची दक्षिण दक्षिण काशी असे संबोधले जाते पंढरपूरला. तसेच विद्यार्थ्यांनो महाराष्ट्राचे काय म्हणतात, महाराष्ट्राचे या ठिकाणी कुल दैवत, महाराष्ट्राचे कुलदैवत असे या ठिकाणी संबोधले जात असते पंढरपूरला, हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. तर या ठिकाणी प्रश्न तेरावा असा आहे, साखरे बाबा हे खालीलपैकी कोणाचे एक टोपण नाव आहे विचारलेलं आहे. टोपण नावावर तीन प्रश्न याच शिफ्टमध्ये झालेले आहेत विद्यार्थ्यांनो, जर आपण पाहिले तर तर टोपण नाव जरुरीच आपल्याला आहे की आपण कव्हर करून घ्यायचे आहे. टोपण नावावर प्रत्येक शिफ्टमध्ये प्रश्न विचारले जात आहेत. तर तर या ठिकाणी विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णू शिरवाडकर, रामचंद्र जोशी किंवा वरील नाही. तर या ठिकाणी साखरे बाबा जे विचारलेलं आहे तर रामचंद्र जोशी यांचे जे आहे एक टोपण नाव असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. अतिशय म्हणजे अतिशय महत्त्वाची सूचना विद्यार्थ्यांना तुम्हाला की तुमच्या सक्सेससाठी एम पी एस सीमध्ये विद्यार्थ्यांनो काय आहे ना की पाच पाच ते दहा दहा वर्षाचे प्रत्येक सब्जेक्टमधील अनुभवी टीचर आपल्याला शिकवण्यासाठी किंवा आपली तयारी करून घेण्यासाठी म्हणजेच आलेले आहेत. सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन तुम्हाला कळत नसेल तर टायटलवर क्लिक करा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला डिस्क्रिप्शन दिसून जाईल. आणि कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस ई जी ए एक हजार हा Coupon Code टाकायचा आहे तुम्हाला. कोणत्याही बॅचवर एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळून जाईल जेव्हा तुम्ही हा Coupon Code टाकसाल. तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि विद्यार्थ्यांनो तसे तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. असं समजू नका की आम माझा एक्झाम झालेला आहे, माझा पेपर झालेला आहे. इतरही आपण एक्झाम फॉर्म भरलेले असतील त्याविषयीही अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तुम्हाला मिळतील. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते आणि सुपर क्लासला एक लाईक पण करणे गरजेचे असते. आणि बॅचमध्ये एम पी एस सीमध्ये तुम्हाला जर म्हणजेच एनरोल करायचं आहे तुमच्या जीवनातील सक्सेससाठी तर सर्व बॅचेसचा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ई जी ए एक हजार हा Coupon Code नक्कीच वापरायचा आहे. आणि तुमची आज जर एक्झाम झाली असेल, तुमच्याकडे क्वेश्चन्स असतील तर कमेंटमध्ये सांगायचं आहे, डेट मेन्शन करायची आहे, शिफ्ट मेन्शन करायची आहे. आपण त्यावरही एक व्हिडिओ बनवूया. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.